रत्नागिरी जिल्ह्यातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून या समस्येवर तातडीनं लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं महावितरणला देण्यात आला आहे. पक्षाच्या वतीनं रत्नागिरीतील महावितरणच्या मुख्य अभियंत्यांना हे निवेदन सादर करण्यात आलं.
निवेदनात रत्नागिरी तालुक्यातील खरवते सब सेंटर अंतर्गत असलेल्या गावांमध्ये विजेच्या अडचणी वारंवार येत असून या ठिकाणी वायरमनची उपलब्धता नसल्याचं नमूद करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये गंजलेले विद्युत खांब आणि उच्च दाबाच्या वाहिनीवरील झाडे साफसफाई पावसाळ्यापूर्वी करणे आवश्यक असतानाही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. अंडरग्राऊंड केबलचेही कामही अपूर्ण असल्यानं अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. सध्या प्रत्येक घरोघरी स्मार्ट मीटर बसवण्यात येत असून या स्मार्ट मीटरला पक्षाचा विरोध असल्याचं निवेदनाद्वारे कळवण्यात आलं होतं. तरीही प्रत्येक गावात स्मार्ट मीटर बसवण्यात येत असल्यानं ते तात्काळ बंद करण्याची मागणीही शिवसेनेनं केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व समस्या तात्काळ सोडवण्यात याव्यात, अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर आमदार सुरेंद्रनाथ उर्फ बाळासाहेब माने, जिल्हा समन्वयक संजय पुनसरकर, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंके आणि क्षेत्र संघटक सायली पवार यांच्या सह्या आहेत.
रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या मुख्य अभियंता कार्यालयामध्ये आम्ही सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुख धडाडीचे शेखर शेठ घोसाळे, त्याचबरोबर शहराचे आमचे शहर प्रमुख साळुंके साहेब, सर्व विभाग प्रमुख, महिला आघाडी या ठिकाणी आलोय. गेले महिना दीड दोन महिने रत्नागिरीमध्ये वीज मंडळाचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीनं बसवले जात आहेत. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ज्या केबल टाकायच्या होत्या, गेल्या पाच वर्षाचा प्रलंबित प्रकल्प आहे आणि या ठिकाणी पावसाळा आलेला असताना सुद्धा मेंटेनन्स झालेला नाही आणि तेव्हा अनेक गावामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. अनेक ठिकाणी काही लोकांना तिथं विजेची कनेक्शन मिळत नाहीत. असे सर्व विषय घेऊन आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आज मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता या ठिकाणी नाही आहेत. कार्यकारी अभियंता फुलपगारे साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतली. अनेक अन्यायकारक गोष्टी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आज चालू आहेत आणि त्याच्यावर आवाज उठवण्याकरता आम्ही आलो आहे. आम्ही आज दहा आठ दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. अधीक्षक अभियंता आज नाही आहेत आणि त्यामुळे ह्या आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या विशेष करून अखंडित अखंडित वीज पुरवठा रत्नागिरीच्या सगळ्या ग्राहकांना झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे.